आज सर्वात महत्त्वाचा विषय होता शेतकऱ्यांची कर्जमाफी. आम्ही प्रत्येक तालुक्यात जाऊन मागच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी निवेदनं दिली अधिवेशन चालू असताना, पण सरकार असंवेदनशील आहे, कुठेही त्याची दखल ही घेतली गेलेली नाही, कर्जमाफी त्या ठिकाणी मिळाली नाही. उलट बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसला केंद्राकडून दोन वर्षाचं जे व्याज माफ आहे तीन लाखापर्यंतचं ते अनुदान आलेलं नाही आणि राज्य सरकारकडून तेवीस चोवीसचं आलेलं नाही. ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी उलटपक्षी टाकण्यात आले. दिव्यांग श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना सहा महिन्यापासून अनुदान थकलेले आहेत. हा देखील अत्यंत गरजूंसाठी फार मोठा विषय आहे, ते पैसे त्यांना मिळालेले नाही. लाडकी बहीणचे पैसे अजून आलेले नाही, एकवीसशे तर नाहीच नाही, पंधराशे पण अजून त्या ठिकाणी आलेले नाही. काहींची नावं त्या ठिकाणी कमी होत आहेत. त्याचप्रमाणे एम एस सी बीच्या तारा ज्या लूज तारा आहेत त्याच्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन शिवारामध्ये आगी लागत आहेत, म्हणून एम एस सी बीला देखील त्या ठिकाणी आम्ही चेतावणी देत आहोत की त्या तारा तुम्ही लवकर फिट करा. चाळीसगावला तीन ठिकाणी आग लागली, वाघळी, मुंदखेडा, प्रॉपर चाळीसगाव अशी जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आगी लागत आहेत निव्वळ तारा लूज असल्यामुळे. तर तोही एक मुद्दा आमचा त्या ठिकाणी आहे. असे शेतकऱ्यांचे मुद्दे घेऊन आम्ही जनतेमध्ये त्या ठिकाणी जाणार आहोत आणि पक्ष संघटनेच्या माध्यमातून हा मुद्दा लावून धरणार आहोत. त्याचसोबत काही मंडळी, आमची नेते मंडळी आज जी पक्ष सोडून गेली, जे की पक्ष स्थापनेपासून राष्ट्रवादीसाठी ज्यांचं योगदान होतं, परंतु बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे त्यांना या ठिकाणी कदाचित जावं लागलं असेल. ते गेल्याच्या नंतर शरद पवार साहेबांना मानणारा मोठा वर्ग जनतेमध्ये आहे, कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्या कार्यकर्त्यांना बळ देऊन त्या ठिकाणी आम्ही संघटना वाढवू आणि येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्था या नेटाने लढू, एवढं मी या निमित्ताने सांगतो.
असं जे बघतात की देव गुलाबराव देवकर असतील किंवा सतीश अण्णा असतील, यांची खूप दिवसापासून नाराजगी होती, त्यामुळे ते गेलेत पक्ष सोडून. काय?
मान्य देवकरआप्पांची आणि सतीश अण्णांच्यासाठी पक्षाने चाळीसगाव, अमळनेर, चोपडा, भुसावळसारख्या जागा सोडून या दोन जागा, कारण ते मेरिटचे नेते होते, पक्षाने प्रेस्टीज इश्यू करून त्या जागा घेतल्या. दुर्दैवानं महाराष्ट्राचे निकाल कशा पद्धतीने लागले त्यामुळे त्यांचा देखील त्यात पराभव झाला. त्यातून थोडी अस्वस्थता होती, बदललेली राजकीय परिस्थिती, सरकारमध्ये असलेल्या लोकांकडून येत असलेले त्या ठिकाणच्या अडचणी, हे सगळं पाहता त्यांना कदाचित नाईलाज झाला असावा म्हणून ते गेले. त्यांची कुठलीही नाराजी या पक्षावर नाही, पक्षाचीही त्यांच्यावर नाही, हे मी या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो.